कॉस्मॉस बिल्डर व प्राधिकृत अधिकारी, वसई निबंधक अधिकारी, काय नाव त्याचं नाव, शिंदे, अमर शिंदे व पोलीस ठाण्यातून आम्हाला कोणतीही कारवाई होत नाही. म्हणून उद्या आम्ही सकाळी SP साहेबांनी बोलवल्याप्रमाणे त्यांचा मानसन्मान घेऊन तिथे उद्या मी मिटिंगला जाणार आहे. पण तिथून जर काही मला कारवाई झाली नाही, समोरच्यावर गुन्हा दाखल झाले नाही, अशा भ्रष्टाचार अमर शिंदे व भ्रष्टाचार प्राधिकृत अधिकारी यांच्यावर काही उद्या गुन्हे दाखल झाले नाही व न्याय मिळाला नाही, तर मी जोपर्यंत न्याय मिळाला नाही तोपर्यंत उपोषणाला बसेल आणि याच्या पुढचा उपोषण माझा कडक असणार. मी मंत्रालयाजवळ, राजभवन, राज्यपालांच्या कार्यालयावर सुद्धा बसणार आहे. अंतिम उपोषण नाही भेटलं तर पुढची कारवाई करणार. पण अशा भ्रष्टाचारांना आम्ही सरळ केल्याशिवाय बसणार नाही, कारण हे पूर्णपणे बिल्डर इथले भ्रष्टाचारी आहेत, याचे पुरावे दिलेले आहेत मी, तरी इथून काही कारवाई होत नाही. म्हणून आम्ही पोलीस ठाण्यामध्ये मी आज विनंती करतो आणि साहेबांनी आमच्या विनंती आम्हाला पत्र दिल्याप्रमाणे आम्हाला मानसन्मान केलेला आहे.
भ्रष्टाचारी बिल्डरचं नाव?
भ्रष्टाचारी बिल्डरचं नाव अमित, मनीष मेहता, त्याचे वडील यांच्या विरोधात सर्व कागदपत्र दिलेले आहे.
विनोद जयस्वाल,
विनोद जयस्वाल, राजेश जयस्वाल आणि वर्कर्स कमिटी यांच्या टोटल मी दिलेले आहे. सगळीकडे कागदपत्र व्यवहार केलेले आहेत, पण अजूनपर्यंत आम्हाला काही कारवाई भेटत नाही आहे. मी माहितीचा अधिकारी कार्यकर्ता आहे, माझी मिसेस माहितीचा अधिकारी कार्यकर्ता आहे. फक्त फुटबॉल बनवला गेलं पब्लिकचा इथून तिथून. पण आता उद्या आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात बसत आहे. तर धन्यवाद करतो अशा पोलीस ठाण्याला की आम्हाला आज थोडंसं आमचं हेल्प केलेली आहे. पण उद्या आमची जर कारवाई नाही झाली पूर्णपणे तर मी तिथून उठणार नाही, कारण भ्रष्टाचाराच्या विरोधात मी हमेशा आवाज उचलणार. आणि कधी कुणाचा त्रास असेल, कोणी ऐकत नसेल कुणाचा, तरी मी आवाज उचलणार. माझ्याकडे येऊ शकता, मी माझा नंबर याच्यावर पाठवेन यूट्यूबवर.